सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या option chain लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या सहाय्याने निफ्टीचं पोस्ट मार्केट अनालिसिस करणार आहोत. चला मग हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करूयात. निफ्टीचा सकाळचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स या ठिकाणी आपल्याला ऑप्शन चेनच्या सहाय्याने शोधायचा आहे. 9:15 झालेले आहे. 9:15 निफ्टीचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं होता ते आपल्याला या ठिकाणी ऑप्शन चेनवर अगदीच दिसत आहे. सपोर्ट 22,500, रेजिस्टन्स 22,600. सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. रेजिस्टन्स व्हॉल्यूमचा आहे आणि सपोर्ट व्हॉल्यूम आणि OI या दोन्हीचा आहे. मग अशा सिच्युएशनमध्ये एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हा मार्केटचा प्रोबेबल बॉटम आणि प्रोबेबल टॉप असतो. मग सपोर्ट स्ट्रॉंग आणि रेजिस्टन्स स्ट्रॉंग जेव्हा असा असतो तेव्हा आपण एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला कॉल ऑप्शन बाय करतो आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला आपण पुट ऑप्शन बाय करतो. चला ठीक, 9:15 सपोर्ट आणि रेजिस्टन्स स्ट्रॉंग तेही. त्यानंतर 9:16 WTT resistance WTB. 9:17 support WTT resistance WTB. Okay, support resistance दोन्हीही WTT, फक्त एक मिनिटासाठी रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला होता. या ठिकाणी आता support WTT resistance WTT situation आहे बुल रन. ठीक आहे, मग बुलरन का नाही झाला हे या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे. बुलरन का नाही झाला? हा रेजिस्टन्स इथंपर्यंत WTT आहे 23,000 पर्यंत आणि सपोर्ट 22,550 वर WTT आहे, तर मग बुलरन का नाही झाला तेही शोधायचं आहे. बघा, बुलरन न होण्याचं कारण 23,000च्या व्हॉल्यूमच्या तुलनेमध्ये 22,500ची व्हॉल्यूम हेवीली इन्क्रीज झाली, त्यामुळे इथं बुलरन आलेला नाही. रेजिस्टन्स परत WTB, support WTT. Chart of accuracy 1.0 मधील सिनेरिओ नंबर 9 not tradable. चला पुढे पाहूयात. 9:28, Praveenji, very very good evening sir. काय केलात आज? 9:30. Resistance shifted from top to bottom. 22,600ला असलेला हा रेजिस्टन्स 22,550वर इथे शिफ्ट झाला. सपोर्ट WTT आहे, लक्षात ठेवा. मग हा सपोर्ट जोपर्यंत WTT आहे तोपर्यंत मार्केटचा जो प्रोबॅबल बॉटम असणार आहे तो आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. मग आपण लाईव्ह मार्केटमध्ये या ठिकाणी चार ट्रेंड लाईन ड्रॉ केले, या आपण एकदा पाहून घेऊयात. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कुठे? हे आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. हा probable bottom of the day, लक्षात? हा आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. का? कारण सपोर्ट सुद्धा WTT आहे. Resistance shifted from top to bottom. मग अशा सिच्युएशन मध्ये EOR, हे बघा, EOR या लेवल लाईव्ह मार्केटमध्ये ड्रॉ केलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आजच्या लाईव्ह स्ट्रीमिंगची सुद्धा लिंक तुम्हाला थोड्या वेळाने ही स्ट्रीमिंग संपल्यानंतर अवेलेबल करून दिली जाईल. हे डॉट टू डॉट कॅल्क्युलेटेड बाजार ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला हा आलेला आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला या ठिकाणी आलेला आहे. ठीक आहे. मग पुढं काय काय झालं ह्या सर्व गोष्टीच्या आपल्याला ऑप्शन चेनच्या साहाय्यानं चेक करायची आहे. Resistance shifted from top to bottom, support WTT. मग अशा कंडिशनमध्ये मार्केटची रेंज तुम्हाला आता सांगितली. ठीक आहे. परत थोड्या वेळानंतर हाच रेजिस्टन्स 22,500 वरून 22,600 वर इथे शिफ्ट झाला. मग तो 22,600 वर जरी शिफ्ट झाला आणि सपोर्ट स्ट्रॉंग झाला तर मार्केटची रेंज R आणि EOS एवढीच राहणार. या सर्व गोष्टीची आपण लाईव्ह मार्केटमध्ये डिटेलमध्ये चर्चा केलेली आहे. परत रेजिस्टन्स 22,500 वरून 22,600 इथे शिफ्ट झालेला आहे. म्हणजे resistance shifted from bottom to top. होता कुठे जेव्हा सुरुवात झाली तेव्हा तो 22,600 वर होता. म्हणजे नवीन ठिकाणी कुठे या ठिकाणी याची शिफ्ट वगैरे झालेली नाही, जिथे होता तो तिथे चाललेला आहे. आणि सपोर्ट WTT, मग सपोर्ट WTT आहे म्हणजे एक एक्स्ट्रा प्रेशर सपोर्ट इथे क्रिएट करतो. मग मार्केट UR+1 पर्यंत जायला पाहिजे. मग UR+1 पर्यंत का नाही गेलं हे आपल्याला शोधायचं आहे. व्हिडिओ अत्यंत इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. हे पोस्ट मार्केट अनालिसिस म्हणजे फक्त आजच्या दिवसापुरतं मर्यादित नसून हे असे सिनेरिओज मार्केटमध्ये जेव्हा जेव्हा येतात तेव्हा अशा सिनेरिओजवर आपण चांगल्या पद्धतीने डेली अर्निंग करू शकतो, त्याच्यामध्ये काही शंका नाही. ठीक आहे.
चला पुढे पाहूयात. 9:47 सपोर्ट झाला स्ट्रॉंग. आता सपोर्ट स्ट्रॉंग, रेजिस्टन्स 22,600. मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पर्यंत. मार्केट कितीपर्यंत गेले हे dot to dot, extension of support पासून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्ट पर्यंत. हे म्हणतात, याला म्हणतात कॅल्क्युलेटेड बाजार, तेही डॉट टू डॉट. का या ठिकाणी मार्केट 22,620लाच येऊन थांबलेले आहे? कारण ही EOR ची व्हॅल्यू आहे, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. ठिकाणी आपण चर्चा केली भैया आणि ह्या लेवल लाईव्ह मार्केटमध्ये ड्रॉ केलेल्या आहेत. लक्षात आता नाही, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हे वर्जन आहे, हे डायव्हर्जन आहे, हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे, हा एक्सटेन्शन सपोर्ट आहे. जेव्हा रेजिस्टन्स WTB झाला आणि सपोर्ट स्ट्रॉंग होईल तेव्हा मार्केटचा बॉटम US -1 इथपर्यंत असेल. हे आपण लाईव्ह मार्केटमध्ये चर्चा केली. ठीक आहे, चला पुढे पाहूयात. 9:48, 10 वाजता काय झालं पाहूयात. रेजिस्टन्स परत 22,600 वरून 22,500 शिफ्ट झालेला आहे. सपोर्ट 22,500 वर आहे. 11. तुमच्यापैकी आज लाईव्ह मार्केटमध्ये कोण कोण होतं, कोणी कोणी पाहिला स्ट्रीमिंग? 12:15ला काय झालं? कुछ नहीं, नया कुछ बना ही नहीं. 1, 1:15ला काहीच नाही. स्टेट ऑफ कन्फ्युजन 100% आहे. कॉल साईडला 22,600 आणि 22,500 मध्ये 3 तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे शिफ्टिंग होऊन. या रेजिस्टन्सला 22,600 वरून 22,500 वर जाऊन आणि 22,500 वरून 22,600 वर येऊन 3 तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे. मग जेव्हा हे 3 तासापेक्षा जास्त वेळ होतं तेव्हा स्टेट ऑफ कन्फ्युजन निर्माण होतं आणि मार्केटमध्ये स्टेट ऑफ कन्फ्युजन असल्यास एक बाजू स्ट्रॉंग पाहिजे. इथं सपोर्ट स्ट्रॉंग होता आणि रेजिस्टन्स साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजन होतं. मग सपोर्ट स्ट्रॉंग, रेजिस्टन्सला 22,600 पर्यंत स्टेट ऑफ कन्फ्युजन, मग मार्केट 22,600च्या एक्सटेन्शन पर्यंत जाणार कॉल साईड. हे 22,600च्या कॉल साईडचे एक्सटेन्शन 22,628. हा सर्व लेवल आपण लाईव्ह मार्केटमध्ये अगदी डिटेलमध्ये डॉट टू डॉट ड्रॉ केलेल्या आहेत. ठीक आहे, चला मग पुढे पाहूयात.
आपला लास्ट टाइम 2.25, 2.25 लास्ट टाइम का, त्याच्यानंतर नो ट्रेड. रेजिस्टन्स इथं WTB इथे 80%, इथे 83%. म्हणजे बघा, सपोर्ट स्ट्रॉंग, रेजिस्टन्स साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजन. बाजार अशा वेळेस एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून स्टेट ऑफ कन्फ्युजन कॉल साईडला जिथंपर्यंत आहे तिथंपर्यंत राहणार, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. आलं लक्षात? सिंपल आणि साधारण बाजार. आणि आपण ह्या सर्व गोष्टीची चर्चा केली होती लाईव्ह मार्केटमध्ये. आजच्या लाईव्ह मार्केटच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अवेलेबल करून देतो. व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पहा. आणि आपण दररोज या ठिकाणी लाईव्ह करत असतो, लाईव्ह स्ट्रीमिंग करत असतो. आपला पर्पज हा असतो की भैया जास्तीत जास्त मराठी लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे. मराठी लोकांना stock market हे कसे कॅल्क्युलेटेड असतं ते शिकता आलं पाहिजे. या सर्व गोष्टीची आपण चर्चा या ठिकाणी ज्ञान देण्याचं काम करत असतो. तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा, जेणेकरून stock market कसं शिकलं पाहिजे, कोणत्या पद्धतीने शिकलं पाहिजे याची माहिती त्यांना होईल. आजच्यासाठी धन्यवाद. परत भेटूया आपण उद्या लाईव्ह मार्केटमध्ये. Good bye.